हिवाळ्यामध्ये भरपूर पालेभाज्या येतात. आज आपण तसंच palak paneer बनवलं आहे लसूणी तडक्याचं. मस्त असा तडका झाला आहे आणि पालकीचा उग्र चव किंवा जो कडवटपणा आहे तो अजिबात न येण्यासाठी आपण रेसिपी कशी बनवली आहे ते चला तर पाहूया. आता एका कढईमध्ये मी पाणी ठेवलं आहे गरम करायला. त्यात 1 चमचा साखर टाकली आहे आणि पालकच्या 2 जुड्या घेतल्या स्वच्छ धुवून, म्हणजे साधारण अर्धा किलो पालक. आता साखर याच्यासाठी टाकायची आहे की त्याचा रंग बदलणार नाही. हे पहा, मस्त अशी पालक हिरवीगार तयार झाली आहे. आता याला बर्फाच्या पाण्यात टाकूया. बर्फाच्या पाण्यात टाकल्यानंतर तशीच हिरवी राहते जशी आपण उकळून काढली. एक 5 मिनटं उकळा, खूप जास्त शिजवायची गरज नाही आहे पालकेला. आता बर्फाच्या पाण्यामध्ये टाकू. पालक थंडही लवकर होईल आणि रंगही छान हिरवा राहील. हे पहा, या प्रकारे. आता आपण मिक्सरला वाटून घेऊया. हे पहा, मिक्सरला वाटल्यानंतर ही मस्त अशी हिरवीगार राहते. आता पनीर आपण तव्यावरती छान कढईमध्ये फ्राय करून घेऊया, म्हणजे छान मऊ होतं पनीर. पनीरला वेगळं शिजवायची गरज नाही आहे. थोडंसं बटर टाकलं आहे मी, तेल आणि बटरचं छान टेस्ट येते. तुम्ही हवं तर तेलामध्ये फ्राय करू शकता. पनीर अगदी सॉफ्ट झालं आहे. हे पहा, आता हे काढून घेऊया. आणि त्याच कढईमध्ये मी 2 चमचे तेल टाकलं आहे. आणि आता आपण ढाब्या स्टाईल करणार आहोत. रेस्टॉरंटमध्ये सहसा खडे मसाले नाही टाकत, आपण याच्यामध्ये खडे मसाले टाकलेत. मिरे 5-6, दालचिनी, तेजपत्ता आणि हे 3 मीडियम साईजचे कांदे आहेत. कांदे जेवढे जास्त टाकाल तेवढी जास्त ग्रेव्ही हवी असेल त्यानुसार तुम्ही कांदे टाकू शकता. मी 3 कांदे घेतले आणि 2 टोमॅटो. टोमॅटो मी किसून घेतलेत. टोमॅटो जर किसून घेतलात तर त्याचं साल बाहेर निघेल, म्हणजे ग्रेव्ही छान अशी क्रीमी होईल तयार. हे पहा, छान परतून घ्यायचं आहे. आता मी आधी 1 चमचा लाल तिखट टाकलं, 1 चमचा गरम मसाला आणि हे सुहानाचा पनीर टिक्का मसाला मिळतो तो टाकून घ्यायचा 2 चमचा. ते नसेल तर गरम मसाला तुम्ही 2 चमचे वापरा. ह्यानी थोडासा दाटसरपणा येतो भाजीला. आणि अर्धा चमचा हळद टाकली आहे. हळद खूप जास्त नाही टाकायची. आता आपण जे मिक्सरला वाटून घेतले होतं ते पालकची ग्रेव्ही त्याच्यामध्ये टाकू आणि एक्स्ट्रा पाणी जे मिक्सरच्या भांड्याला राहिलं होतं तेही टाकून घेऊ, म्हणजे छान पालक शिजून जाईल. एक 5-7 मिनिटात पालक शिजते, कारण अजून आधी आपण पालक छान उकळून घेतली होती. आता याच्यानंतर आपण मीठ टाकून घेऊया चवीनुसार. आता एक 5 ते 7 मिनटं याला झाकून ठेवायचं आहे, म्हणजे मसाले छान भाजीला लागतील आणि त्याची छान चव येईल.
हे पहा, 5 मिनिटानंतर मस्त छान असं तेल सुटलं आहे. याच्यामध्ये थोडी क्रीमी आणि ग्रेव्ही थोडीशी रिच बनवण्यासाठी मी 2 चमचे साय टाकली आहे. घरी जी साय असते तीच, आणि गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी थंड नका वापरू, नाहीतर भाजीची चव बदलेल. मस्त अशी घट्टसर आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. आपण कुठलेही ग्रेव्हीसाठी काही वापरलेलं नाही आहे काजू वगैरे, तरीही छान मस्त ग्रेव्ही घट्ट तयार होते. आता पनीर शिजायची गरज नाही आहे फारसं. ह्याला पनीरला छान मसाले कोट होण्यासाठी आणि पनीरलाही छान मसाल्याचा टेस्ट येण्यासाठी हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आणि एक 5 मिनटं झाकून ठेवायचं. हे पहा, 5 मिनटानंतर ग्रेव्ही अगदी घट्ट झाली आहे आणि मस्त असं तेल सुटलं आहे. अगदी रेस्टॉरंटसारखी palak paneer तयार होते जर तुम्ही याच पद्धतीने बनवलीत तर, आणि चवही खूप छान लागते. आता आपण तेजपत्ता काढून घेऊया. आता ही पालक पनीरची भाजी तयार आहे भातासोबत, पोळीसोबत, पराठ्यासोबत. पण जर तुम्हाला अजूनही टेस्टी बनवायची असेल तर आपण याच्यावरती लसूणचा तडका मारून घेऊया. आता छोट्या तडका पॅनमध्ये तेल गरम करून घेतलं आहे. लसूण, लाल मिरची आणि काश्मीरी लाल मिरची पावडर आणि मस्त चव लागते. नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.